हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आज आहे होळी आणि सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी आता जस्ट दुकानातून आलेले आहे आणि आता मी पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहे. तर माझा आजचा हा vlog तुम्ही कंटिन्यू बघा. तर या ठिकाणी मी डाळ आणि तांदूळ आता कुकरला लावणार आहे. ही डाळ आहे ती घरचीच आहे, त्याच्यामध्ये मी पाणी गरम ॲड केलेलं आहे, हळद आणि तेल ॲड टाक टाकलेलं आहे, याच्यामध्ये भातामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि आता इथे कुकरला लावणार आहे. या ठिकाणी मी कुकर लावलेला आहे. आता बाकीची तयारी करून घेते. तर कुकर लावून घेतलेला आहे आणि आता म्हटलं ॲक्च्युली शेकेची पण तयारी करायची आहे, म्हणजे आमटीची. लसूण वगैरे सोललेलं आहे मी आणि त्याच्या अगोदर म्हटलं तर कणिक मळून घ्यावं, म्हणजे ते मुरेल चांगलं. सो आता मी कणिक मळून घेते. आणि आमचे मामा म्हणजे माझे सासरे होळीची तयारी करायला सुरुवात केली आहे त्यांनी. तर या ठिकाणी मी कणिक मळून घेतलेला आहे, जास्त नाही मळलेलं, कारण की अहो आणि मीच फक्त चपाती खाणार आहे, वरद हे सॉरी पोळी खाणार आहे. वरद आमचा पोळी खात नाही, चपाती लागते त्याला, आणि मामांना भाकरी. इथं अजून शिट्ट्या होत आहेत आणि आता हे मुरवायला ठेवायचं. तर मी आता आलेले आहे आमच्या घराच्या मागे कढीपत्ता घेण्यासाठी. घराच्या मागे आमच्या दोन तीन झाड आहेत कढीपत्त्याची. ते एक झाड आहे कढीपत्त्याचं, इथे एक झाड आहे कढीपत्त्याचं आणि इकडे एक आहे. बस आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आता जाते घरात. आणि खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर मी बारीक करून घेणार आहे. आणि इथे पिल्लं माझं पोळी करते, हां करून करून करते बरं. तर या ठिकाणी हा मसाला मी बारीक करून घेतलेला आहे. कोथिंबीर थोडीशी होती त्यामुळं कलर नाही आलेला त्याचा. गॅस बंद केला आहे, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते. तर या ठिकाणी मी मामांसाठी दोडक्याची आमटी घातलेली आहे आणि तोपर्यंत ते भज्याचं पीठ भिजवून ठेवणार आहे. दोन कांदे चिरून घेतलेत, त्याच्यामध्ये मी चटणी, चवीनुसार मीठ, हळद, बेसनचं पीठ आणि एक चमचा तांदळाचं पीठ ॲड केले आणि पाणी टाकून आपल्याला हे तर मिक्स करायचं आहे.
ह्याच्यामध्ये मी थोडासा ओवा टाकते आणि थोडंसं सोडा टाकला आहे, अजून थोडासा टाकते. चम्मच कुठं काय झाला, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी थोडंसं अजून पीठ घेतलं आहे आणि हे असं फडफडीतच मी जरासं मिक्स करून ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी भात तयार आहे, पण डाळ नीट शिजली नाही, तर मी पुन्हा ते कुकरमध्ये लावते. डायरेक्ट कुकरमध्येच टाकले, आता त्याला अजून शिट्ट्या देऊन घेते. ती घरची डाळ असल्यामुळे नीट शिजलेली नाही आहे, अशा अर्धी कच्ची राहिले, त्यामुळे पुन्हा मी शिजायला घातले. इकडे आमटे ते झाकून ठेवते आता, ते पण अजून शिजते. आता हे डबल व्याप. कुकरला शिट्टी होईपर्यंत मी भांडी घासून घेतलेली आहेत, जी भांडी पडलेली ती. आता पुढची प्रोसेस. तर भांडी घासून घेईपर्यंत ती डाळ आहे ती शिजलेली आहे. घरची डाळ असल्यामुळे शक्यतो खूपच वेळ गेला तिला शिजायला. आता तिला तडका लावून घ्यायचा आहे. ते गूळ कट करून ठेवलेला आहे तो त्याच्यामध्ये ॲड करून घेते. गूळ टाकला आहे, आता त्याला पाणी सुटेल, ते पुन्हा पाणी आपण आटवून घ्यायचं आहे. आणि हरभऱ्याच्या डाळीचं सलाड आणि हे डाळीतलं पाणी काढलेलं आहे, त्याचं आपण आमटी बनवायची कटाची. तर या ठिकाणी यातलं पाणी आटत आहे तोपर्यंत मी ते कटाची आमटी करत आहे. ह्यात मला पाणी काढून घेतलेलं आहे. इकडे लसूण चेचून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि जिरं मोहरीचा डब्बा. इथे तेल गरम झालं की आता आपण ह्याच्यामध्ये मोहरी टाकूयात, जिरं जिरं मोहरी, आता लसूण आणि कढीपत्ता. जो मसाला बनवून घेतला तो मसाला याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे, तो परतून घ्यायचा आहे चांगला. आता त्याच्यामध्ये लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, थोडीशी हळद आणि पाणी. ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे फक्त, जास्त नाही बनवलेली आमटी. आता ही उकळी आणून द्यायची, तोपर्यंत तिकडे आटलेलं आहे. ह्याला वेलची पावडर, तर या ठिकाणी मी पुरणाच्या जाळीवरती हे पुरण बारीक करून घेतलेलं आहे. इकडे आपला भात आणि शेक आणि इथे मामांची आमटी तयार आहे. आता भाकरी, पुरणपोळी आणि भजी बनवायची आहेत. या ठिकाणी हे पीठ मस्त असं सॉफ्ट सॉफ्ट झालेलं आहे. आता मी साईडला काढते, आधी भाकरी काढून घेते आणि मग पोळ्या करते. इथे बनवलेली भाकरी ते भाजते अजून, तोपर्यंत भज्याला मी तेल तापवले आणि भजी सोडून घेते त्याच्यावरती. तर या ठिकाणी आता मी पुरणपोळी तयार करायला घेतलेली आहे. तोपर्यंत आमच्या मामांनी बाहेर होळी पेटवली होती. ॲक्च्युली आज मला होळी पूजायची नव्हती, तरीही मी पुरणपोळी बनवलेली आहे, कारण आहोंना पुरणपोळी खूप आवडते आणि आहोंसाठी म्हटलं आणि चेंज म्हणून तेवढंच खायला होतील म्हणून मग मी आज पुरणपोळी बनवलेली आहे. आणि ॲक्च्युली वरदला जर मूड असेल तरच वरद पुरणपोळी खातो, नाही तर तो चपातीच मागतो ॲक्च्युली. आणि मामा तर काही पुरणपोळी खात नाहीत, त्यांना जड सहन होत नाही, त्यामुळे त्यांना भाकरी बनवावी लागते. सो फक्त आहोंना आणि माझ्यापुरत्या दोघांनाच आम्ही फक्त पुरणपोळी करणार आहे. त्यामुळे मी या ठिकाणी चार पाचच पुरणपोळ्या बनवल्या होत्या आणि राहिलेलं पुरण आहे ते म्हटलं मग सकाळी ताज्या ताज्या गरम गरम पुरणपोळ्या बनवता येतील. त्यामुळे मग मी सर्व पुरणपोळ्या नव्हत्या बनवल्या, पाच पुरणपोळ्या केलेल्या. आणि नंतर मग आहों वरदसाठी बनवलेलं चपाती आणि मामांसाठी बनवलेली भाकरी अगोदरच बनवून घेतली होती. तर आता मी पुरणपोळ्या आहेत त्या बनवून घेते. आणि ॲक्च्युली होळीचा खूप छान असा vlog तयार करायचा असं मी ठरवलेलं, पण काय करायचं होळीच पूजायची नव्हती, त्यामुळे मग मी होळीचं पूजन न दाखवता बाकीच्या पुरणपोळीचा रेसिपी तुम्हाला सगळ्या शेअर केलेल्या आहेत. मी पुरणाचा स्वयंपाक कसा केला आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. तर या ठिकाणी मी पुरणपोळी आता आहे ती भाजायला टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याला मी आता भाजून घेते, तेल वगैरे लावून घेते. या ठिकाणी पोळी पलटल्यानंतर कशी टम्म फुगलेली आहे तुम्ही ते बघू शकता. तरी माझ्या या ठिकाणी डाळ आहे ती व्यवस्थित अगोदर शिजली नव्हती, मग मी ती पुन्हा शिजवून घेतली. आणि ॲक्च्युली ती घरची डाळ असल्यामुळे अशी अर्ध कच्ची शिजते, नीट पटकन शिजत नाही. तर ही पोळ्या तुम्ही बघू शकता कशा छान अशा झालेल्या आहेत. तुम्हाला मी बनवलेली पुरणपोळी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या ठिकाणी पुरणपोळी बनवून झाल्यानंतर मी लगेच मामांना जेवायला वाढलेलं आणि मामांना जेवायला वाढल्यानंतर मी थोडा वेळ बाहेर गेलेले. आमची होळी आहे तर ती ॲक्च्युली विजलेली, पण आमच्या शेजाऱ्यांची होळी आहे ती मी तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी आहे आमच्या ही शेजाऱ्यांची होळी, ती अजून पेटत आहे. आणि तिकडे साईडला होती दुसरी अजून एक शेजाऱ्यांची होळी, तीही त्यांची जरा धुपतच आहे. आणि तेही ही आमची होळी ती पूर्ण विजलेली आहे. तर आहो आता दुकानातून आल्यानंतर आम्ही दोघंजण जेवायला बसलेलो आहोत आणि या ठिकाणी आहे पूर्ण पोळीचा स्वयंपाक. तुम्हाला माझा हा vlog कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.